नवी मुंबईत बंजारा समाज सेवा संस्थेच्या वतीने श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे आयोजन करण्यात आले. संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती येत्या तेवीस फेब्रुवारीला मोठ्या थाटामाटात साजरी करणार असून कोपरखैरणे ते वाशी येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीच्या माध्यमातून पारंपरिक पोशाख परिधान करून बंजारा समाजातील महिला सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर बंजारा समाजाची संस्कृती, बंजारा वाद्य, बंजारा नृत्य करत ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संपन्न होणार आहे. वाशीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करून मान्यवरांच्या हस्ते सेवालाल महाराज यांना भोग दाखवण्यात येणार आहे व संत सेवालाल महाराज यांच्या फोटोवर पुष्पवृष्टी करत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नवी मुंबईतील तब्बल पाच हजार पेक्षा अधिक बंजारा समाजातील नागरिक या ठिकाणी उपस्थिती दर्शवत या जयंती सोहळ्यात सहभागी होणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी आयोजकांनी व्यक्त केल्या आहेत.
आम्ही सेवालाल महाराजची मूर्ती सेक्टर तीन कोपरखैरणे संत सेवालाल महाराज चौक इथून आम्ही हा रॅलीचं सुरुवात करणार आहे. आमच्या बंजारा समाजचा जो पारंपरिक म्हणजे त्याला म्हणतात डफडा, बंजारा वाद्य, बंजारा वेशभूषा आणि त्या ट्रॉलीमध्ये महाराज आमचे बसणार आहेत, संत सेवालाल महाराज, आणि डीजे आहेत, बेंजो आहेत, नृत्य करणारे समाजाचे. आणि कर्नाटकहून स्पेशली कलकुरी पाचिलगीतून आमच्या एक पंचवीस लोकांचे एक लेडीज महिला मंडळ तिथे नृत्य आणि डान्स करणार आहे.
की आमचे सर्व जो समाज नवी मुंबई बंजारा समाजचा जो संघटना आहे, सर्व ठाणेपासून बेलापूरपर्यंत आम्ही एकत्र येऊन ही जी जयंती साजरी करतोय, ह्याच्यामध्ये प्रथम आमच्या समाजाचं धर्मगुरू इथे येणार आहेत, मंत्री येणार आहेत, आमचे देखावे, वेशभूषा, आमचे समाजाचे वेग वेगवेगळे आमच्या समाजाचे वेगवेगळे मंत्री, अधिकारी, ऑफिसर, समाज बांधव, लहान मोठे सर्वांना इथं साजरी करून सेवालालला मी इथं पूजा करणार आहोत. महाप्रसाद ठेवलेला आहे आणि हे सर्व करून आम्हाला एवढं चांगलं आनंद वाटतंय की आमचा समाज आज कुठेतरी आम्ही पहिले बघत होतो, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये जयंती साजरी करत होता, हे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर याला महारॅलीच्या स्वरूपामध्ये आम्ही आम्ही आमचा हा समाजाचा हा एकदम सोहळा आम्ही आनंदाने साजरी करणार आहोत.
आमच्या बंजारा समाजाची जी सामाजिक संस्था आहे नवी मुंबईची, ह्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या सर्व आमच्या समाज बांधवांना मी आवाहन करेन की त्यांनी मोठ्या संख्येने आबालवृद्ध सर्वांनी या कार्यक्रमात यावं, कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी, जेणेकरून समाजाची एकजूट आणि या माध्यमातून समाजातल्या विविध भागातल्या म्हणजे महाराष्ट्रातून, कर्नाटक, आंध्र किंवा भारतातून बऱ्याच भागातली बंजारा समाज इथे राहतात, पण एकमेकांचा परिचय नाही. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण एकमेकांशी होईल. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सगळे कार्यरत आहेत, तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा एकमेकांना मदत होईल. ह्या माध्यमातून आमच्या समाजाने जो हा एक निर्णय घेतलेला आहे, एक सेवालाल महाराज जयंती सप्ताह, साधारण ही जयंती आम्ही संपूर्ण भारतात आमचा समाज पंधरा फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही मनवतो. पण आम्ही यावेळी एक वेगळा निर्णय घेतला. शिवाय काही ठिकाणी एक सप्ताह म्हणून हा वेगवेगळ्या तारखांना आम्ही करतो, तर तशाच प्रकारे आम्ही सुद्धा नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या तारखेला अनेक भागामध्ये पंधरा तारखेला कार्यक्रम होत असतो, त्या कार्यक्रमांना डिस्टर्ब न करता मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करण्याचा आम्ही योजना केलेली आहे.
अ, आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती एक अ, उद्देश व पुढच्या येणाऱ्या पिढीला एक आमच्या आमच्या समाजाच्या पिढीला एक संदेश म्हणून एक अ, त्यात पण एक हेतू आहे आमचा. अ, आज आमचा समाज अ, बंजारा समाजांची ओळख जी आहे लोकांच्या, म्हणजे इतर समाजांच्या त्यांचा उठणं बसणं आमच्यासोबत असतंच, पण त्यांना हे नाही आज कल्पना आहेत की बंजारा समाज आज किती माघार आहे आणि किती पुढे आलेला आहे. तर तो एक अ, दिसून अ, त्या ठिकाणी येईल ही अ, खूप अपेक्षा आहे आम्हाला की आज बंजारा समाजाचे अ, न- आज गव्हर्नमेंट जॉब, प्रायव्हेट जॉब एका मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत आहेत. आज सगळेच मान्यवर अ, त्या व्यासपीठावर येणार आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन लाभेल, तर युवा पिढीला एक चांगला संदेश जाईल, हीच विनंती आणि हे एक हा एक मेसेज देण्यात येईल.
अं, ही आपण जो नवी मुंबई बंजारा समाज सेवा संस्था जो आपण ही किदेचा एक आजचे तराती आंग काम करा आणि आचो ई करा के आपण से किदेचा आणि ई जयंती करे कतो आपण से लोक एक वेणो, एकता एकता सारू से जमा वेणो से सेन हात जोडून विनंती करू छु की जयंती सारू से सहभाग वेणो आणि से हाजर रेणो.
आणि आता मार जय सेवा.
जय सेवालाल.